सकाळचे सहा वाजलेत आणि आजची सकाळ कुठल्या मंदिरात किंवा कुठल्या पर्यटन स्थळी नाही, आजची सकाळ आहे या मुक्या जनावरांसोबत. अजून उशीर लागेल काय?
सकाळची सुरुवातच एका गोड गोष्टीने झाली. कळपात एका नवीन बाळाचा जन्म झाला. असे क्षण मी यापूर्वीही अनेकदा बघितले होते, परंतु भारताचे वैविध्यपूर्ण जीवन कॅमेराबद्ध करताना त्याची सुरुवात अशा क्षणाने होईल हे मी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं.
पालन पोषण कसं करायचं आता, काय करायचं याला?
आता काय ते ते उठून पिते या, उठून पितंय ते ते
त्याचं ते करते सगळं. आता ही सगळी एवढी मेंढर आहेत, आता ही पिल्लू हे बरोबर आईला कसं कळणार की ही माझंच पिल्लू आहे ते करणार बरोबर.
करत.
पण हे आज जसं ही मेंढी तो मेंढा, मग बारक्याला काय म्हणायचं?
कुकरू.
नर
नाही,
कुकरू कुकरू.
गंड ह्यांना
तसं नव्ह, कुकरू कुकरू.
कुकू
मेंढी बकरा म्हणते तसं कुकरू.
बारक्याला कोकरूच म्हणतात, पण गंड ह्यांना.
हा गंड ह्यांना.
हा गंड आणि ह्यांना
जर मादी असेल तर गंड,
ग नाही नर असला तर गंड म्हणायचं आणि माझे असलं तर ह्यांना.
नर असला तर गंड ह्यांना.
हा
आता ह्याला ठेवायचं कुठं? जरा फक्त मोठं
आता ते जायचं घालायची की.
त्याचा आहेत ते राहणार.
हम्म
मग हे मेंढरी थांब मेंढी थांबणार का इथं ह्या कळपात थांबणार?
थांबते की. होय होय एकदा प्यालं का नाही दिवसभर इथं मग दिवसभर हिंडायला जाते या, संध्याकाळ आलं की त्याला सोडायचं, तिथं पाचते या,
हा हा संध्याकाळी आले की बरोबर तिथं जाणार ते.
नाही त्याला सोडायचं आपण ओळखून.
होय का?
हम्म
आपला एखादा माणूस आपल्यातलं ताप्यातलं आजारी पडलं तर मग कसं मग जुळवाजुळव कशी करायची
तसं काय तर अर्जस्ट ॲडजस्टमेंट करायचं की ते आपलं मग काय एखादा लय माणूस आजार असला तर त्याला एक दोन कोणतर दवाखान्याला न्यायचं टू व्हीलरवरनं, आणि एकदम काय ते मेलाला माणूस असला तरी त्यातले ह्यात ह्यात त्यात मिसळून मारायचं आणि हाला म्हणायचं.
करायचं? हा हा पण ह्यात अनुभवच पाहिजे आणि सपोज गावाला काय झालं आकस्मिक, कोण बाबा वारलं किंवा काय काय गावात नाही माहीत तरी पडतं का?
हा काय काय गावत नाही गावाकडं. नाही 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 माहीत पडतं या, पण गावाकडं वारल्यावर बिरल्यावर काय गावत नाही.
हा मग त्याची माती बिती ती पण नाही गावात,
ते आहे ती घरातली घरातली करते ती
अरे आमच्यातलं स्वतःच्यातलं कोणतरी वारलं तर.
तिकडली करते.
स्वतः यातलं वारलं तर जायच की काय
भाऊ भावकी बिवकी नाही काय गावात नाही.
नाही तिकडे कोण जायचं नाही. आमच्या स्वतः यातलं कोणतर वारलं काय झालं जायचं गाडीवरनं
आता किती दिवस झालं बाहेर आहे?
बाहेर तरी वरीच झालं आता बाहेर आहे बाहेर
बाहेरच आहे.
एक सहा महिने ह्या भागात करतोय आम्ही, ह्या नदी भागाला, आणि परत पावसाळ्यात सहा महिने खालता आटपाडी भागात करतोय.
हा, आता इथं सहा महिने झाले म्हणजे ह्या भागात.
नाही अजून व्हाय नाही,
अजून आलोय आलोय एक दोन महिने झाला येऊन.
दोन महिने झाले इथे येऊन.
हा
मग इथनं पुढं आणि काय दिवस शिकतात ते बघून काढायचं, खालता आटपाडी भागात पावसाळ्यात जायचं.
हा, पावसाळ्यात तिकडे,
हम्म पाऊस जरा कमी असतो ना खाली तिकडे.
आता पाऊस तिकडे कमी आहे म्हणून नदी भागाला इकडे,
आत्ता म्हणजे आता हिंडायलाच काय नसते तिकडे, सगळं वाळलेलं जाता पावसाळ्यातच हिंडायला.
तिकडे काहीच नाही. हो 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 हो. ठीक आहे. दूध चहाला दूध कधी काढून विकता काय?
होय. नाही नाही ऐकत नाही.
विकत नाही
नाही नाही
काय? दूध
वरत नाही.
कसरत आहे दूध काढायला. पण हे दुधाचीच मेंढी कळते कसं?
ओळखीच आहे की.
वैयक्त्या वैयक्त्या
काय घेऊया चला.
दूध काढलेलं आहे. आता कुठं सुद्धा कुठल्याही हॉटेलमध्ये न मिळणारा चहा आपण पिणार आहे. चला तर मग.
हा.
रोज ताजा दूध ताजा चहा, बास, कुठं सुद्धा मिळणार नाही.
चालेल.
पण खरं आहे, मी बऱ्याच ठिकाणी बाहेर कामानिमित्त जातो, पण मेंढराच्या दुधात चहा मी पण ऐकलं नाही. गुळाचा चहा पिलाय, उंटा आता राजस्थानला गेला की उंटाच्या दुधात चहा मिळते.
होय
आपल्या तुमच्या कोल्हापुरात गेला की रंकाळ्यावर त्या पंढरपुरी म्हशीच्या दुधाचा चहा मिळते.
होय.
पण मेंढराचा चहा पैसे दिले तर कुठं मिळणार नाही. तुम्ही नशीबवान आहे सगळ्यात.
खडली, पांढरी, मोरी, मोरी बुट्टी अशी आहेत नावं त्यांची त्यांची.
हा, आहेत काय
शेळावणी, गुन्नी
ए चहा पिलास?
गुन्नी?
त्यांची अशी नावं आहेत त्यातले.
हा ना.
मग तुमचं असं असं असतंय का एवढ्यात एक माझा आवडता आहे असं काय असतंय?
हाय की.
आहे की
आहे होय, ह्यांचं
मगाशी काढलेला आपण. माझा आहे.
शंभाचं ते आवडतं, तुमचं तुमचं सगळीच आवडते.
माझी सगळीच आवडते म्हणून आता आपण करा.
पोरांचं जरा असतंय.
परवा माझं आलं तर परवा त्यानं अक्षरशः एका कोकऱ्या गळ्यात कंडा करून
हा
दररोज विचारते आता फोनवर, इकलं कुकरू दे, राहिलेलं आहे इकलं
होय का? इकलं पोराचं लाडकं कुकुर इकलं का?
इकून टाकलं. लय होत्यात का राखायची कोणी अडवायची कोणी
अच्छा, त्या पैशातनं आपला घर खर्च चालवा.
चालवायचं.
अच्छा, घर खर्चासाठी विकणं गरजेचंच आहे.
हा, पाक एकदम जर नड नडलं तर एखाद दुसरं काय तर गावतो यातलं.
किती जरी जिव्हाळा लावला. हम्म. हा हा
नाहीतर बाबा आज कमी तर कमी दहा हजार पाच हजारला आज मारण आले आम्हाला, आता काय करायचं, पैसे तर नाही जवळ, असं काय नाही.
हा
एखाद काटकी बोलावायचं, एखाद कुकरू विकायचं, चांगलं
जीवावर धोंडा ठेवून करायला लागतं.
करायलाच पाहिजे.
हे लोणी लागणार काय? लागते. हो. आता तरी हे दूध किती मेंढांचं आहे?
ते हा चार पाच मिनिटांचं.
चार पाच मेंढरांचं. ह्याचं तूप पण बनतं, मेंढराचं पण तूप आहे.
होय.
हो.
मामी बोल की जरा.
पहिल्यांदा ऐकलं.
हं? सांग की तू, तुला माहिती आहे त्यातलं सांग की तू ते.
तूप बनतंय का नाही? सगळं बनतंय. मग आता हे ठेवता कसं? डब्यात नाही राहतंय का?
डब्यात.
तरी किती वेळ करायचं असं? दोन तास.
दोन तास कशाला लोणी नुसतं का?
लोणी निघस बरे.
मामी उठ जरा.
ते वरला कडला घाला, वरला कडला.
इथं
हा हा
अवघड आहे, सवय पाहिजे. गुंडाळी काय जमतंय, थोडं थोडं जमतंय.
सकाळच्या पाच वाजल्यापासून सुरू झालेला हा त्यांचा दिनक्रम अविरहितपणे न थांबता सुरू असतो. सकाळच्या न्याहारीनंतर आता मुख्य कामाला सुरुवात होते. कळपातील लहान पिल्लांना बाजूला केलं जातं, कारण आता मेंढरं रानात जायची वेळ झाली. त्यामुळे ह्या पिल्लांना वाघरीत म्हणजे एका विशिष्ट जाळीत ठेवलं जातं, कारण त्यांचा रानात जाण्याचा काळ अजून यायचा बाकी आहे.
ओके, चल चल वर चल.
अच्छा, म्हणजे नुसतंच आल्यासाठी हे सेपरेट कप्पा.
हा, ही पाण्यावरची आहे ती बिन पाण्यावरची.
आता किती आहेत
ह्यात बिन पाण्यावरची घालायची आणि ही पाण्यावरची ह्यात राहायची.
पाण्यावरची म्हणजे?
पाणी पाजायला.
अच्छा, पाणी पाजायला.
हा,
आता ते बारकाय पहा का सकाळी जन्मलेलं, त्याला दिवसभर मग काय खायला घालायला लागतंय का?
नाही नाही, त्या आईला पेन्शन मग आहे तसं नेऊन ह्यात आणून टाकायचं.
मग दिवसभर राहतंय ते.
दिवसभर राहते.
हा, किती आहेत आता आपल्याकडे अशी बारकी? एकच तेवढं.
कुठलं
आता सकाळी झालेलं तेवढी पिल्ली
ते आहेत की एक दहा बारा आहेत ती बारकी.
आहेत काय?
त्या कळपात गेलते?
हा, त्यात गेलत.
त्या एवढ्या कळपात नाही तुमचं तुम्हाला बरोबर काय आलं?
होय होय होय.
तुमचं डोकं कॅम्प्युटरपेक्षा फास्ट आहे मग. हे काय बकऱ्यासने औषध आहे म्हणजे डॉक्टर पण तुम्हीच आहे म्हणा.
हा.
<laughs>
आम्ही
डॉक्टर पण आम्हीच आहे.
तुम्हीच आहे. म्हणजे शिकवलं कोणी?
आमचं आम्हीच.
आपलं तुमचं तुम्ही शिकलं. काय झालं हिला? काय झालंय?
खोकतंय ते ना.
खोकतंय.
हा.
ते औषध हेच घ्यायचं हे कोणी सांगितलं का? माहीत झालंय आता?
तुम्ही मेडिकलला जाऊन आला विचारू.
अच्छा. किती गोळ्या निघतात? एक एक गोळा निघणार.
एकच गोळा जराच.
आता हे गरम करायचं.
काय हा.
हां, ते पहिल्या तुपातच टाकले काय?
होय.
सण वगैरे कधी साजरे करायचं मग?
करायचं की.
<laughs> म्हणजे कुठलं कुठलं करता तुम्ही?
अं, दिवाळी पाडवा,
सण पाडव्याचा करतात बघा,
हां,
गुढीपाडवा.
दिवाळीचा बघा एवढं.
दिवाळीला मग असंच सण सगळा रानातच
होय.
पातळ काय तर आणून करतात ते शेजी बिजी मस्त करतात.
पोळ्या करतोय की आम्ही.
पोळ्या करता काय? पुरणाच्या पोळ्या. आणि गणपती वगैरे
गणपती वगैरे सगळं गावाकडं.
गावाकडे. सुखदुःखाचं रोज पाणी पिऊन निसर्गालाच आपलं कुटुंब आणि आकाशाला आपलं घर मानून जगणाऱ्या ह्या समाजाने भारतीय जीवन संस्कृतीतील आपलं स्थान आजही आपुलकीने जपलं. प्रत्येकजण आपापली कामगिरी चोख पार पाडत असतो. एवढा मोठा डोलारा सांभाळायचं कसब हे ते कुठल्या संस्थेत किंवा शाळेत शिकलेले नाहीत, ते त्यांनी पिढीजात आत्मसात केले. आज अजून एक गोष्ट मला अनुभवायला मिळाली. चंद्राच्या आकारापेक्षाही गोल गोल आणि कापसाच्या गोळ्याप्रमाणे फुगणारी भाकरी चपाती आपण नेहमी जाहिरातीत पाहतो, परंतु ती आज प्रत्यक्ष डोळ्याने पाहण्याचा विलक्षण योग मला मिळाला. चपाती चपाती पण करताय?
करतोय की चपात्या पण. संध्याकाळचं करतोय. सगळं असतंय, मटण असतंय, चपात्या असत्यात, भाकरी असत्या, भाजी असत्या.
हां.
आणि कधी आजारी पडलं काय झालं तर मग ह्यासनी जेवण काय हे करतील का हाताने करतील?
करतात हातान करून. होय.
काय काय येतं?
काय कुठलं भात आणतो का आणि शेळ्या भाकऱ्या
काय येत नाही. भात आणि झुणका. हां, तीन चार तीन चार कुत्री लागते तेच.
इथं गबाळ आलाय खाय लागतं ते.
कुत्र्यांना खायला भाकरी, त्यांना किती करायची भाकरी?
भाकरी आला की
त्यांना यातलंच की.
ह्यातलंच काय तर एक्स्ट्रा आगाव एखादी करायची.
हा, एकांद्रीने काय होतं, हिला चार त्याला चार घालायला लागतात, चार चार भाकरी.
चार एका कुत्र्याला चार भाकऱ्या.
होय, या पातळ भाकरी असतात त्यामुळे
तरी आता ते रोज सकाळी किती भाकऱ्या करायला लागते?
सकाळ लागतात की दहा पंधरा भाकरी.
दहा पंधरा. सकाळ दहा पंधरा, संध्याकाळी दहा पंधरा.
हा.
काय ना बसा खाली. पान खात पान कोण खात नाही तुमच्या? तुम्ही खाताय काय?
खाते का
मी तेवढा, बाकी कोण नाही.
होय काय?
बाकी कोण खाईत नाही, ही एवढाच खाते नाही.
तुम्हाला पोरं किती?
दोघं, एकला सावळा, एकला इथं.
ते पण इथंच आहे ते. तो एक गेला अजित,
आधी
आधीच आधीच
अजित गेला.
आधी त्यांचा पोरगा
हम्म.
त्याला शाळेत नाही घातला,
नाही, सातवी बंद केलं.
तो शिकना का?
नाही शिकवत होता.
हा
आम्हीच आमचा भाऊ वारला म्हणून आम काढला हो.
काढला काय? का हां
भाऊ एक होता यांचा, या भाऊ वारला.
त्याला लांबडं शिवलं, त्याच्यामुळे वारला.
हां कुठे रानातच जागा मग दवाखान्याने झालं काय?
हम्म. दवाखान्यात नेल्यावर
नाही, दवाखान्यात नेलं, जाग्यावर हे झालं.
जागेवर झालो खापतीकडे इतक्या
म्हणजे हे करायचं पण आहे आणि ह्याच्यात धोका पण आहे.
निवरी निवरी.
धोका भा.
आता जेवायचं का जेवण जेवण घेऊन निघायचं?
जेवणच आहे तिथं.
आपण जेवण जायचं तर परत बांधून घेऊन जायचं संघ.
म्हणजे जेवायचं आणि बांधून दुपारी घ्यायचं.
ना दुपार तुकडं आलं तर तिकडे दूध काढा आणि तिकडे दुपारनं जेवण यायचं.
मग नुसती भाकरीच घ्यायची, भाकरी घ्यायची, चटणी घ्यायची, वाटलं तर दूध काढायचं.
भाकरी भाकरी आणि चटणी,
मग मेंढर किती टाइम दूध देते?
दूध काढायचं दोन टाइम
देते ती का
दोन टाइम. म्हणजे दुपारी काढलं तर मग संध्याकाळी नाही काढायचं,
काढायचं
संध्या काढायचं की.
काढायचं. मग आता सकाळी काढलं, दुपार आणि संध्याकाळी
निघतंय थोडंफार.
हा,
तीन टाइम देते.
दुपार दुपार जास्त नाही, खायापुरतं तेवढंच
ते दुपारी जास्त नाही हो, खायापुरतं तेवढं जरा काढा,
तेवढं तेवढंच घ्यायचं.
तेवढं तेवढं तेवढं
तेवढं एक दोन मिनिटात पिळायला घ्यायचं.
म्हणजे नाही लोणचं नाही, सुकी भाजी नाही, काय नाही काय नाही, हाय जाऊ दिवस काढायचे.
कुठनं आणायचं लोणचं आणि सुकी भाजी. गरिबीडी होतं नाही,
तेव्हा तुम्ही मेंढर नव्हतं बघा.
मेंढर होतं की मेंढराळच होतो मी.
पोरगी बघताना काय सांगायचं? मग मेंढर राखतो मी.
होय,
हां,
आधी काय नव्हतं एवढं, आताच लई ह्या.
आधी काय नव्हतं. आता तुमच्या पोरांना म्हणलं मेंढर राखते तर देतील का पोरगी?
हम्म.
पुढे घेत नाही नाही.
नाही देणार. खरंच जगण्याची ही त्यांची संघर्षमय लढाई खूप काही शिकवून जाते. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग, यातना समजून घेत असताना एक आवाज कानावर आला. त्या आवाजाने पुन्हा या कळपात आनंदोत्सव सुरू झाला. अजून एका मेंढीने एका पिलाला जन्म दिला होता. हे सगळं बघताना, अनुभवताना माझं मन मात्र निशब्द झालं होतं.
कारण या अविस्मरणीय संघर्षमय कहाणीचा प्रवास इथपर्यंतच होता. आपला मोडका तोडका संसार सोबत घेऊन त्यांनी पुढल्या प्रवासाला जाण्याची तयारी सुरू केली. काळजात चर्र झालं, पण त्यांनी ही जीवन प्रणाली आनंदाने स्वीकारली आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तराहून अधिक वर्षाचा काळ लोटला. प्रगतीच्या वाटेवर माणसाने खूप प्रगती केली, परंतु एकविसाव्या शतकात अजूनही एक समाज रूढीवादी आणि परंपरावादी राहिला. आपल्या आगळ्यावेगळ्या जीवनशैलीनं त्यानं आपले समाजाशी असणारं नातं अजूनही जिवंत ठेवले. निसर्गाशी एकनिष्ठ, प्राणीमात्रावरील प्रेम आणि अशिक्षित असूनही बुद्धिवान असणारी ही माणसं साधी माणसं नाहीत, ती आहेत लाख मोलाची माणसं.